मी जेव्हा वृत्तपत्र पत्रकार परिषद घेतली तेव्हा मी बोललो की यापुढे मी जी काही टीका करणार आहे ते, ते देशाच्या पंतप्रधानांवरती नसेल तर नरेंद्र मोदींवरती असेल कारण देशाच्या पंतप्रधानांचा मी कधी अपमान करणार नाही करू शकत नाही करू इच्छित नाही पण निवडणुकीमध्ये जर का ते येऊन एक तर तुमचा संबंध काय महाराष्ट्राशी महाराष्ट्राच्या बाहेरच्या आहात तुम्ही आणि महाराष्ट्रामध्ये येऊन जी शिवसेना शिवसेना प्रमुखांनी भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी स्थापन केली तिला जन्म दिला त्या शिवसेनेला तुम्ही नकली म्हणता अरे नकली शिवसेना म्हणाले की काय तुमची डिग्री आहे की काय ही काय तुमची डिग्री आहे ही नकली आहे पण आहे मग त्यांचे दुसरे पार्टनर आले खंडे फोर पक्षाचे दुसरे नेते अमित शहा ते बोलून गेले शिवसेना नकली आहे बोला तुम्ही पण मी तुम्हाला जे भारतीय जनता पक्षाला म्हणतोय की हा भाडखाऊ जनता पक्ष आहे भाडखाऊ आहे भेकड आहे आहे नाही नुसतं मी काहीतरी बोलायचं म्हणून घरची बाराखडी नाही बोलवते मी भेकड येवण्यासाठी म्हणतोय की ज्या पद्धतीने त्यांनी आपले गद्दार फोडले ईडी इन्कम टॅक्स सीबीआय च बंदूक लावली त्यांच्या डोक्यावरती आणि घेऊन गेले या इथूनच पालघर बंदच गेला ना ते सुरतेला म्हणूनच मी पालघरमध्ये मध्ये आलोय बघू याच्या पुढे कोण गद्दार जाऊ शकतो गुजरातला तेच बघायला आलेलं आहे तुम्ही बंदूक लावून घेऊन गेला तुमच्याकडे ताकद नाही आज माझ्याकडे मी तुम्ही माझा पक्ष चोरलाय माझं चिन्ह पळून गेलेलं आहात अरे कशाला माझे वडील तुम्ही चोरण्याचा प्रयत्न करताय एवढे तुम्ही काय बोलाय त्यांना बोलू द्या सोडून घ्या त्यांना पण तरी देखील हजारो माणसं माझ्यासोबत आली कशासाठी आलेली आहे काय येऊ शकतात ती आजपर्यंत भगवा झेंडा फडकत होता डोळ्याने त्याच्या बरोबरीने कम्युनिस्टांचा लाल झेंडा फडकतोय इकडे काँग्रेसचा झेंडा फडकतोय आणखीन तिकडे माझे काही मित्र आहेत त्यांचे झेंडे आहेत तुम्ही शिव शिवसेना संपवायला निघालात उद्धव ठाकरेला संपायला निघालात ही यांची वृत्ती आहे जो ह्याने देईल सात त्यांचा करणारे घात ही यांची स्लोगन आहे गेल्या एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ढवळे साहेब आपण म्हणालात की या पालघरनी चमत्कार केला पण तेव्हा आम्ही एक चूक केली होती आम्ही मोदी पंतप्रधान व्हावे म्हणून ह्याच पालघरमध्ये येऊन प्रचार केला होता आणि मग तुम्ही विचार करा मोदी पंतप्रधान होण्यासाठी म्हणून जी शिवसेना कठीण काळापासून मोदींच्या सोबत राहिली ती शिवसेना मुळासकट संस्वायला जे निघतात ते पालघरकरांना काय नाही देऊ शकतील कोण आहे त्यांच्याबरोबर भले आम्ही आमची तुम्ही नकली सेना म्हणून जी चेष्टा टिंगलटवळी करताय पण अमित शहाजी तुमच्या गाडीमध्ये अस्सल भाजपाचे लोक किती राहिलेत मला का सगळ्या तुमच्या स्टेपने आकडे बसलेले आहेत म्हणून मी यांना बाहेर खाऊ म्हणतो का कारण त्यांचं स्वतःच कोणीच नाहीये सगळे याला फोड त्याला फोड त्याला फोड आता आमदार भुसायला सांगत होते मी आपण आपलं महाविकास आघाडीचं सा सरकार असताना काय काय कामं केली आणि मला ते सांगत होते की उद्धवजी बोलायला लागलो तर तासभर पुरापूडना आणखी बरंच बोलता येईल एवढी कामं आपण केली होती मग एकदा माझं काय मत आहे की निवडणुकीमध्ये एकमेकावरती दोष आरोप करण्यापेक्षा अशी एक निवडणूक करा माझी तयारी आहे इकडेच व्यासपीठ लावू मोदीजी तुम्ही या मी महाराष्ट्राचा माझी का होईना पण मुख्यमंत्री म्हणून येतो मी अडीच वर्षात काय केलं हे मी सांगतो तुम्ही दहा वर्षात काय केलं हे तुम्ही सांगा नुसतं होती टीका करायची प्रत्येक भाषणामध्ये अरे उद्धव ठाकरे जर का तुम्ही संपवला आहात तर मोदीजी तुम्ही विश्वगुरू आहात संपूर्ण जगातले ने लोकप्रिय नेते आहात पण तुम्हाला प्रत्येक सभेमध्ये उद्धव ठाकरेचा उद्धार केल्याशिवाय तुमचं भाषण पूर्ण का नाही होत अमित शहा तुम्ही देशाचे गृहमंत्री आहात आता होताच म्हणायला पाहिजे कारण आता त्यांचं संपलं काम तुम्ही तिकडे चीनला उत्तर द्यायला पाहिजे जो चीन अरुणाचलमध्ये घुसतो आहे लडाख लडाखमध्ये घुसतोय इकडे ती त्या तिकडे सेपटे घालतात चीन घुसला तरी चालेल पण उद्धव ठाकरे संपला पाहिजे संपवा माझं आव्हान आहे उद्धव ठाकरेला संपून दाखवा हे माझ्या हे सगळे उद्धव ठाकरेचे प्रेमी माझ्या समोर बसलेले आहेत महाराष्ट्रभर पसरलेले आहेत तुम्हाला आम्ही निवडून दिलं होतं तर चीन पाकिस्तान वगैरे वगैरे जे देशाचे शत्रू आहेत त्यांना संपवण्यासाठी दिलं होतं पण देशाचे शत्रू मोकाट आहेत त्यांच्याकडे बघायला सुद्धा तुमची काय हवा टाईट होते घाबरता पण इकडे खणा काढून बसता आणि तिकडे शेपट्या घालून फिरता हा तुमचा भाडगाव जनता पक्ष नाही तो दुसरा कोणता जनता पक्ष खाऊ ना खाऊंगा ना खाणे डवळे साहेब आपण बोला ते बरोबर आहे आणि मला खरंच बरं काय वाटतंय कि भारत दला विचार ला की ग्रामीण भागात कुठेही जा प्रत्येकदा विचारला की तुम्ही मत कोणाला देणार आहात ते सांगतात यावेळेला काय हो भाजपला आम्ही मत देणार नाही मोदींना तर अजिबात देणार नाही आणि महत्वाचा मुद्दा जो प्रचारातला आहे प्रचारातला म्हणण्यापेक्षा लोकांच्या मनातला आहे तो प्रश्न मी तुम्हाला विचारतो तुम्हाला देशात सरकार पाहिजे ना हो की नाही मग तुम्हाला मोदी सरकार पाहिजे की भारत सरकार पाहिजे पण ते तर जाहिरात करतात मोदी सरकार तुम्हाला सिद्ध करून दाखवावं लागेल जो आपल्या देशाच्या सरकारला स्वतःच नाव लावतो तो, तो उद्या माझ्या देशाचं नाव बदललं तर काय करू शकाल तुम्ही हा भारत माता देश आहे भारत माता माझी माता आहे मोदीजी तुमचं नाव तुमच्या दाराच्या पाठीवर लावा माझ्या देशाच्या पाठीवरती तुम्हाला लावता येणार नाही काय तुम्ही आता उद्या पंतप्रधान पदावर पदा न उतरल्यानंतर कदाचित तुम्ही झोडी आठवून जाल कुठे गोहेत तर गुहेच्या बाहेर लावा नाही तर गुजरात परत गेल्यानंतर तुमच्या दाराच्या बाहेर मोदीचं नाव लावा पण माझ्या देशाच्या सरकारवरती मोदी नाव पुन्हा लावता कामा नाही येता कामा नये अरे एकशे चाळीस कोटीचा हा देश एक माणूस सगळ्यांना गुलाम बनवू शकतो एक माणूस जणू काही स्वर्गातून अवतरलेला आहे आणि तुम्ही माझे गुलाम आहात अशा पद्धतीने राजवट तो चालू शकतो आणि आम्ही काय असेल ते पुन्हा एकदा पुन्हा एकदा पुन्हा एकदा अबकी बार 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 काय ना अबकी बार भाजपात तडीपार तडीपार करून टाका यांना घराणेशाई वरण ते आमच्यावरती आरोप करतात अरे मी तर नेहमी सांगतो की मला अभिमान आहे माझ्या आई वडिलांचा मला अभिमान आहे आणि मी तयार आहे जसं मोदींना मी सांगतो एका मॅच येऊन तुम्ही तुमच्या दहा वर्षाचा हिशोब मांडा मी माझ्या अडीच वर्षाचा मांडतो आणि लोकांवरती सोडा मग ईव्हीएम मध्ये खेळ नाही करायचा ईडी इन्कम टॅक्स सीबीआय नाही लावायचा लोकांना निर्णय घेऊ द्या माझी तयारी आहे हे तर लोक तुम्हाला घरी पाठवतील ना तर लोक मला घरी पाठवतील मला मंजूर आहे जनतेचा फैसला मला मंजूर आहे पण सगळीकडनं जणू काही हे ईडी इन्कम टॅक्स सीबीआय यांचे घरघडले आहेत अशा पद्धतीने आपल्या कार्यकर्त्यांच्या मागे पाहिजे अहो सारा तो अमोल कीर्तीकर तुम्ही येऊन बघा चांगला तरुण आज उभा राहिलेला तिकडनं निवडून येतो जशी भारती ती येते ना तसं अमोल कीर्तीकर तिकडनं निवडून येतो कारण अमोल कीर्तीकरचं नाव जाहीर झालं लगेच इडीवाले मागे काय दुसरं काम धरणार नाही उद्धव नाही लगेच अमोल कीर्तीकरला बोलवलं तिकडे ईडीच्या चौकशीसाठी कशाला करोना तो काळामध्ये आणि खिचडी घोटाळा केला कसला खिचडी घोटाळा हो तुम्ही आपला जिल्हा पालघर जिल्हा पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता पालघर न्यूज नेटवर्क हे चॅनल जरूर पहा